नमस्कार मित्रांनो, मी भाऊसाहेब हलवर आपल्या poultryknowldge या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी आज आलो आहे एक लेअर फार्मर यांच्याकडे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये आपण फार्मच्या खालच्या साईडला उभे आहोत की जिथे पक्ष्यांची जी विष्ठा आहे ती जमा होत असते. बघू शकतात व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने पक्षीवरती प्रोडक्शन देतोय, अंडी देतोय, केजेसमध्ये आहे, खाद्याचं पाण्याचं नियोजन वरती होत आहे आणि जे काय वेस्टेज मटेरियल आहे फीड खाल्ल्यानंतर, काही मेडिसिन्स डायजेस्ट ॲब्झॉर्ब झाल्यानंतर जे काय वेस्टेज मटेरियल आहे ते अशा पद्धतीने खाली सोडत असतो आणि हे जमा होत आहे. म्हणजे पक्ष्यांचा आणि हे लिटरचा डिस्टन्स साधारणतः 6 ते 7 फुटापर्यंतचा आहे. यामुळे पक्ष्यांना कुठल्याही प्रकारची इजा होत नाही किंवा फार्ममध्ये अमोनिया लेवल वाढत नाही. पण एकंदरीत या फार्मवर जर बघितलं तर जवळून बघा, अशा पद्धतीने ही लिटरची कंडिशन झालेली आहे. अक्षरशः पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसत आहे. आता याला कारणीभूत काय, तर गेल्या काही दिवसापूर्वी या एरियामध्ये चांगला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येऊन गेला. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये शेडच्या कडेला ही जी नाली बनवलेली आहे ती त्यासाठीच आहे की बाहेरील पाणी शेडच्या आतमध्ये यायला नको. आता याच्यामध्ये अजून जास्त खोली करून हे जे याला बांध टाकण्यात येणार आहे, म्हणजे बाहेरचं पाणी बाहेरच राहील, आतमध्ये येणार नाही. आतमध्ये आलं तर हे जे काही लिटर आहे, हे जे काही वेस्टेज आहे, याचं पुन्हा यामध्ये पाणी येईल. पाणी आल्यामुळे काय होईल, अजून ओलं होणार, स्मेल येणार, माशांचं प्रमाण वाढणार, अमोनिया वाढणार आणि अल्टिमेटली पक्ष्यांच्या प्रोडक्शनवरती, अंडी देण्याच्या प्रमाणावरती याचा परिणाम होणार. तर असं कधी कुणाच्या फार्मवर झालेलं असेल नॅचरली, तर याच्यावरती एक सोल्युशन, आपल्याकडे चुना मिळतो मार्केटमध्ये, एक चुन्याची बॅग घ्यायची आणि एक हलक्या हाताने एक चुन्याचा लेयर मारून घ्यायचा. चुना मारल्यामुळे काय होईल, चुन्यामध्ये पण एक पाणी शोषून घेण्याची ताकद आहे, तर काही प्रमाणात पाणी शोषून घेण्यास मदत करेल. एवढ्यावरच न थांबता तुम्हाला जे काही पाणी पिण्यासाठी आपण पक्ष्यांना देतोय त्या पिण्याच्या पाण्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं पाणी शुद्धीकरण देणंही गरजेचं आहे, जेणेकरून जी काही शूटिंग डायरिया दिसतोय, लूज मोशन दिसतंय, विष्ठेमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त दिसतंय, तर हे प्रॉब्लेम्सलाही सोल्युशन चांगल्या क्वालिटीचं शुद्धीकरण दिल्यामुळे मिळू शकतं. त्याचबरोबर जे काही फीड देतोय आपण पक्ष्यांना, फीडही चांगल्या क्वालिटीचं असणं आवश्यक आहे, है ना. तर अशा पद्धतीने जर कधी कुणाच्या फार्मवर अशी लिटरची अवस्था होत असेल, पक्षी लूज मोशन करत असेल, तर प्रकर्षाने तुम्ही त्या पक्ष्यांना जे पाणी पिण्यासाठी देतायत त्या पाण्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं पाणी शुद्धीकरण वापरा, जेणेकरून पक्षी लूज मोशन करणार नाही. लूज मोशन बरोबर जे काही फीड पार्टिकल्स आहे ते फीड पार्टिकल्स वेस्टेज होणार नाही, म्हणजे जे काही आपण पक्ष्यांना देतोय तर त्याचं प्रॉपर डायजेशन होईल आणि वेस्टेज मटेरियलच फक्त बाहेर होईल. तुम्ही जर यात बघाल तर मक्याचे दाणे की जे फीड बनण्यासाठी लागतात, मका वापरतो आपण जास्त, तर खाली तुम्हाला मकाही दिसतोय, म्हणजे हे विष्ठेमध्येच मक्याचं प्रमाण आलंय, म्हणजे अनडायजेशन होत आहे ना. तर अनडायजेशन थांबवण्यासाठी, डायजेशन प्रॉपर फीडचं न्यूट्रियनचं होण्यासाठी आपल्याला याला लिव्हर टॉनिक देण्याचीही गरज आहे. त्याचबरोबर फीडमध्ये प्रीबायोटिक प्रोबायोटिक ॲड करण्याचीही गरज आहे. ह्या दोन चार गोष्टी आहे मित्रांनो, ह्या जर व्यवस्थित केल्यात ना तर तुमचा broiler फार्म असो, लेयर फार्म असो किंवा कॉकरेल फार्म असो, लिटर कंडिशन ड्राय राहील. इवन तुमच्या पक्ष्यांचा परफॉर्मन्सही चांगला येईल आणि प्रोडक्शन चांगलं राहील, इम्युनिटी पक्ष्याची चांगली राहील. तर नक्कीच याचा तुम्हाला बेनिफिट होईल. तर व्हिडिओ आवडला असेल, काही गोष्टी राहिल्या असतील, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कव्हर करू. व्हिडिओला लाईक करा. ज्यांना खरंच गरज आहे, जे कोणी पोल्ट्री फार्मर बांधव आहे, ज्यांच्या फार्मवर अशा पद्धतीची अवस्था असेल, तर अशा मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तेव्हा भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, जय महाराष्ट्र.